नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गाजराचा शिरा बनवणार आहे. यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि एक चमचा तूप टाकायचे आणि रवा एकदम छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर आता एकदम छान असा रवा भाजून झालेला आहे. तर मी मध्यम गॅसवर रवा भाजलेला आहे. तर आता बाजूला काढून घ्यायचा आहे. सर्व रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर ही शिरा एकदम छान आणि चवदार लागतो. मुलं जर गाजर खात नसतील तर अशा पद्धतीने शिरा बनवायचा. मी आता गॅसवर पाणी ठेवलेलं आहे शिऱ्यासाठी. तर पाणी आता एकदम पाणी उकळायचे. पाणी गरम झालेलं आहे. तर कढईमध्ये तूप टाकायचे एक चमचा. तर काजू बदामचे काप याच्यामध्ये भाजून घ्यायचे. तर भाजून झालेले आहेत, त्याच्यामध्येच गाजर टाकून भाजून घ्यायचे. तर बा गाजर एकदम छान असं भाजलेलं आहे. तर याच्यामध्ये आता भाजलेला रवा टाकून घ्यायचा आहे. तर मी रवा दोन चार मोठे चमचे घेतलेला आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून शिरा बनवून घ्यायचा आहे. तर आणि थोडंसं मी दूध टाकणार आहे याच्यामध्ये. आणि शिरा तयार झालेला आहे, बघू शकता एकदम छान असा. मी आता गॅस बारीक केलेला आहे. तर यामध्ये आता चवीनुसार साखर टाकायची, गोडीच्या आवडीनुसार, जास्त कमी कमी करता येते तुम्हाला पण. तर मी रवा जेवढा घेतला तेवढी साखर टाकलेली आहे. विलायची पावडर टाकायचे आणि गॅस बंद केलेला आहे. एका प्लेटला अशा पद्धतीनं तूप लावून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सर्व शिरा केलेला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं हाताला तूप लावून अशा पद्धतीनं प्लेटला थापून घ्यायचं आहे. तर मी आता चौकोनी आकार बनवून घेणार आहे प्लेटमध्ये. थोडंसं गरम असल्यामुळे थोडं थंड झाल्यावर केलं तर चालतंय. तर अशा पद्धतीने मी चौकोनी आकार केलेला आहे. तर थोडंसं वरी काजू बदाम आणि खसखस टाकलेले आहेत कट करून आणि थोडासा पिस्ता टाकला आहे. तर बघू शकता एकदम छान अशी चक्की तयार झालेली आहे किंवा शिरा. अशाच पद्धतीनं बनवला तर मुलं आवडीनं खातील आणि गाजर ज्यांना आवडत नाही त्यांना अशा पद्धतीनं शिरा बनवला तर चालतो. तर बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.